द्यायचं असेल, नाथ बाबांनी देवाजवळ मागणी मागितली होती. अठरा पगड जातीतल्या साधू संतांपैकी प्रत्येक संतांकडे जेव्हा भक्त वर्ग गेला तर भक्त वर्गाचं समाधान व्हावं, ज्ञानी लोकांचं समाधान व्हावं, प्रेमी लोकांचं समाधान व्हावं म्हणून अगदी मवाळ शब्दानं नाथबाबांनी सांगितलं, देवा द्यायचं असेल तर एक ब्रीद दे की भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, त्याच्यात अहंकार देऊच नको. भक्ती मागायची असेल तर शबरी मातासारखी मागा की राम घरी यायला पाहिजे, की ऐसा कर की घर आवे राम. येईल राम पण शबरी माता व्हावं लागेल, तशी भक्ती करावी लागेल. आपली भक्ती वरवर मया तिल घर नका लया. भक्ती पाहिजे तर अंतकरणापासनं. शबरी मातेची भक्ती होती. एकचदा सांगितलं होतं मातंग ऋषीने, चिंता करू नको, राम येतील म्हणजे येतील. आणि ज्या दिवशी रामप्रभू आले होते ना महाराज, त्या दिवशी एकच आवाज त्या दंडकारण्यातल्या गंगेच्या किनारी एकच आवाज निघाला होता. काय आवाज निघाला होता? राम आएंगे आएंगे राम आएंगे,
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
मेरी
झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
एक साथ हात वरती.
मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. ओ मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी,
ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी,
ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
मेरे जन्मों के पाप आज मिट जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरे जन्मों के पाप आज मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरे जन्मों के पाप आज मिट जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे तो झूलना झुलाऊंगी, प्यारे प्यारे उनको भजन सुनाऊंगी, मेरे जन्म के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे. हो, भाग्य जागवायला आला ना महाराज. अरे अशा वेळेस म्हणावं लागतं, राहिलीस प्रीत तुझे नामे, धन्य झालो आता यासी संदे नाही, न पडो या वाही काळा हाती. अरे भक्ती होती शबरी मातेचं, प्रेम होतं मीराबाईचं. काय प्रेम होतं महाराज. आईनं विष द्यावं आणि ते विष हातात घेतल्यानंतर मीराबाईनं हसत हसत ते विष प्यावं आणि देवानं रडावं. आणि रडण्याच्या वेळेस एका गोपीनं विचारावं, देवा तू साऱ्या दुनियाला हसवतो, साऱ्या दुनियाला नाचवतो, आज तुझ्या डोळ्यात अश्रू आहे, असा कोण प्रेमी आहे तुझा की तो तुला रडवतोय? महाराज त्या गोपीचे शब्द इतके भारी होते महाराज. का है तेरी अखियों में पानी, का है तेरी अखियों में पानी, ओ
काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने.
दीवानी प्रेम दीवानी, हो मीरा कृष्ण दीवानी,
दीवानी प्रेम दीवानी, ओ मीरा कृष्ण दीवानी,
दीवानी प्रेम दीवानी, दीवानी प्रेम दीवानी,
दीवानी प्रेम दीवानी, प्रेम दीवानी.
हो मीरा का है तेरी अखियों में पानी, का है तेरी अखियों में पानी, ओ कृष्ण दीवानी मीरा प्रेम दीवानी. काय सांगायची महाराज ती गोपिका. हस के तू पीले विष का प्याला, बाल न बाका होए संग है गोपाला. कोई ना होगी तन की हानि, कोई ना होगी तन की हानि, ओ कृष्ण दीवानी मीरा प्रेम देवा. हो, त्या मीराबाईचं प्रेम होतं महाराज. तिनं विष प्यावं, देवानं रडावं. आणि ज्ञान जर पाहायचं असेल तुम्हाला तर चला माझ्या आळंदीत, माझी ज्ञानाबाई ज्ञानाचा सागर आहे महाराज.
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
सागर
ज्ञानेश्वर सखा माझा ज्ञानेश्वर. मरोनिया जावे बा माझ्याचे पोटायावे, माझ्याची पोटायावे, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर. अहो तो ज्ञानाचा सागर होता महाराज. यो जर पाहायचे असेल भक्ती तर शबरीसारखी पहा, प्रेम पाहायचं असेल तर मीरेसारखं पहा, ज्ञान पाहायचं असेल तर माझ्या ज्ञानोबरायांसारखं पहा. पृथ्वीच्या तलावर या तिघ गुणांचा संपन्न माणूस एकच होता, त्याचं नाव रावण. त्याचं नाव रावण. त्याच्याकडे भक्ती होती, त्याच्याकडे प्रेमही होतं, त्याच्याकडे ज्ञानही होतं, पण अहंकारानं एकचदा लेप दिला महाराज, एकचदा लेप दिला, काहीच उरलं नाही महाराज. कितीदा साधू संतांनी सांगितलं, रावणा एवढा अहंकार चालत नाही, रावणा हड. रावणाला सांगितलं, साधूंनी सांगितलं, देवांनी सांगितलं, आजोबांनी सांगितलं, भक्तांनी सांगितलं, देवा एवढा अहंकार चालत नाही. मग आपल्याही घरामध्ये आई कधीतरी सांगते, आपल्याला बाप कधीतरी सांगतो, साधू कधीतरी सांगतो, शिक्षक कधीतरी सांगतो, संतांनी सांगितलं, पण आपलाही अहंकार जात नाही, जातच नाही. मग ज्या दिवशी आपले सर्व दिवस संपून जातात ना, मग अहंकाराऐवजी आपल्याकडे प्रेम येतं, मग भक्ती येते, पण त्यावेळेस उपयोग राहत. चिडिया चुप गई खेत. वय असतं तेव्हा हे सांभाळावं लागतं. आणि मग हे जर नाही ऐकलं तर काय होतं? हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही कळालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळालं
ओ सरती शेवटी बा काड बांधून नेईल, शेवटी बा.
सरती शेवटी बा, काळ बांधून नेईल सरती शेवटी बा.
ओ एका जनार्दनी बा आमची काय बा जाईल.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
पिंगळा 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 माद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा माद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
हो, एक साथ एक साथ वरती हात. पिंगळा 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 माद्वारी. राकेश दादा पिंगळा माद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा माद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
लटकेन बोलू आम्ही लटकेन बोलू,
लटकेन बोलू आम्ही लटकेन बोलू,
वर्तमान खोटे आम्ही लटकेन बोलू,
वर्तमान खोटे आम्ही लटकेन बोलू,
लटकेन बोलू आम्ही लटकेन बोलू,
लटकेन बोलू आम्ही लटकेन बोलू,
वर्तमान खोटे आम्ही लटकेन बोलू,
वर्तमान खोटे आम्ही लटकेन बोलू.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा.
अवघा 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 पिंगा ग,
दांगड अवघा दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल हो सरती शेवटी बा, काड बांधून नेईल सरती शेवटी बा. हो एका जनार्दनी बा आमची काही बा जाईल. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा,
पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगळा ग बाई पिंगळा, पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा.
महाराज हे म्हणणं सोपं, चांगला क्लासिकल उलटावी जातात गुचबट जातात, इतकं सोपं नाही. हाई उगीच तुमच्याकडनं चौदा दिन खायला शेत मनीसन काढता येईल ना.
सोपं नाही ना. पण हे जे बोललं जातं ना महाराज, हे फक्त तुमचं प्रेम आहे. कारण का, जे प्रेमानं खाऊ घातलं ते इथं प्रेम तुम्हाला दाखवावं लागतंय. सोपी गोष्ट नाही. अरे रावणाकडे सर्व होतं पण अहंकार होता मिटला. माझ्या अठरा पगड जातीतल्या साधू संतांकडे धनधारा इस्टेट वारदान कमी होतं, पण प्रेमाचा साठा शिल्लक होता, म्हणून प्रत्येकाकडे समाधान त्याची वृत्ती होती. हेच समाधान सांगितलं नाथबाबांनी अभंगाच्या दुसऱ्या कडे.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
ओ हो प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान,
प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान.
ओ प्रेम सुख देई, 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 प्रेम सुख देई.